सर्वज्ञ न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील भांबर्डा शिवारातील महावितरणचे तेहतीस केव्ही उपकेंद्रालगत असलेल्या डोंगराला भीषण आग दुपारी रविवारी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान लागली होती. अचानक लागलेल्या ह्या आगीमुळं डोंगरावरती असलेले गवताने मोठ्या प्रमाणात पेट घेतला होता. त्यामुळं परिसरात या डोंगरात त्या आगीने झालेल्या धुपणाने सर्वत्र धुपण हे पसरलेलं होतं. भीषण आग पाहून नागरिकांनी महावितरणच्या या कार्यालयाकडे धाव घेतली, पण आगीची भीषणता लक्षात घेता काही मात्र जीवितहानी होऊ नये याचीही दक्षता गावकऱ्यांनी घेतली होती. सुदैवाने काही तासानंतर ही आग आटोक्यात आली आणि यात काही जीवितहानी झाली नाही. मात्र आग कोणत्या कारणानं लागली असावी असा हे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. त्यामुळे अशा आगीच्या घटना दिवसेंदिवस वाढत चालल्या आहे आणि डोंगरावरतील गवताच्या काड्या देखील पेट घेत आहे. त्यामुळं अशी डोंगरा प्रवासात करणारे इतरत्र जाणाऱ्या नागरिकांनी सतर्क राहावे, अशा आगीच्या घटना घडणार नाही याची दक्षता सर्वांनी घ्यावी अशी विनंती देखील जिल्हा प्रशासनाच्या विभागाच्या वतीनं आणि वन विभागाच्या वतीनं देण्यात येते. सर्वज्ञ न्यूज, छत्रपती संभाजीनगर, करमाड.